मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग आठ. बहारो फूल बरसाओ, मेरा मेहबूब आया है. सकाळी ब्रेकफास्ट टेबलवरच phone. Amar, made in heaven, event managers. काहीसं चकित होतच तिने फोन उचलला. औपचारिकतेच्या गप्पा आणि नंतर तुमचं वेडिंग प्लॅनिंग करण्याची आमची इच्छा आहे हे त्यांनी बोलून दाखवलं आणि मेघा गोंधळली. Nandini, Amar, this event is not that grand. हे सिम्पल वेडिंग आहे. तिने समजावण्याचा प्रयत्न केलाच. अभि श्वेताच्या एंगेजमेंटसारखी मोठमोठी फंक्शन्स मॅनेज करणारी कंपनी या छोटेखानी लग्नात त्यांना इंटरेस्ट का असावा? Ma'am, it's our pleasure, we want to do this. Actually तुमच्या एंगेजमेंटच्या वेळी आमचं एक out of India destination wedding होतं, सो तुमची एंगेजमेंटची अरेंजमेंट आम्हाला करता आली नाही. बट प्लीज मॅम, वेडिंग आम्ही प्लॅन करतो, प्लीज. व्हिडिओ कॉलवर त्या दोघांचंही कळकळीची विनंती करणं. ओके ओके, मी मिस्टर मेहरांशी बोलते अँड मग आपण पुढचे ठरवूया. त्यांनाही माहीत असणे गरजेचं आहे ना, एकट्याने कसं ठरवायचं? मॅम, राजीव सरांशी काल रात्री बोललो. He said you are the bride and तुमच्या आवडीनेच सर्व प्लॅन होईल. नंदिनी कौतुकाने सांगत होती आणि इकडे हिच्या चेहऱ्यावर आनंद, आश्चर्य. ओके. ती अजूनही काही संदर्भ जोडण्याच्या प्रयत्नात. हे सर्व राजीवने कधी केलं? मॅम, आपण सॅटर्डेला फर्स्ट मीटिंग करूया. वेडिंग प्लॅन अँड व्हेन्यू डेकोरेशनचे डिझाईन्स डिस्कस करूया. अमरच्या वाक्यावर तिला पुन्हा एकदा अभि श्वेताची ग्रँड एंगेजमेंट डोळ्यांसमोर आली. अमर, you might feel me repeat करत आहे, but please keep it simple, Megha म्हणाली. येस मॅम, राजीव सरांच्या पण सेम इन्स्ट्रक्शन्स आहेत. But it's a wedding of Supreme Group C F O Rajiv Mehra and S W C V P Megha Joshi. सिम्पलच असेल, but it will be unique and special. नंदिनीचं अभिमानाने बोलणं. मेघाने होकार देत फोन बंद केला. मन अजूनही त्याच्याच विचारात. राजीव, मला काहीच का नाही बोललात? हो, काल रात्री आपला कॉलही झाला नाहीच ना. सिंधिया ग्रुपची कॉर्पोरेट डिनर पार्टी होती, तुम्ही तिकडे होतात. मला यायचा आग्रह केलात, मीच नाही म्हणाले. We are engaged, मी एकटा नाही जाणार. Please come with me. तुमचा लाडीक हट्ट.
पण असं अचानक तुमच्यासोबत कॉर्पोरेट पार्टीज जरा अवघडच वाटलं. आज प्लीज एकटेच जा. लग्न झाल्यावर नक्की येईन. तात्पुरतं थोपवलं मी तुम्हाला. लग्न झाल्यावर तर मी तुमचं काहीच ऐकणार नाही. हात पकड के ले ही जाऊंगा. माझ्या खुर्चीच्या दांड्यावर दोन्ही हात टेकवत डोळ्यात खोलवर पाहत हक्क दाखवणं. तुमच्या केबिनच्या एसीमध्येही मला घाम फुटायचा बाकी होता. डोळे गच्च बंद करत फक्त मान डोलावलेली मी, एवढंच लक्षात आहे. आणि माझं असं बावरणं पाहत समोर खुर्चीवर बसत तुमचं मिश्किल हसणं नेहमीचंच झालंय तुमचं मला छळणं. पोह्यांच्या प्लेटमध्ये चमचा फिरवत गालावर लाजरी लाली आत्ताही. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. आईचा चहा घेत गुणगुणणं, हसरी नजर मेघावर समोर, अन हिने चमकून पाहिलंच. राधाताईही डोळे मिचकावत होत्याच. आई गप ना ग. डोळ्यांनीच नाराजी दाखवत मान खाली घालत भरभर पोहे खात राहिली. आई बाबा दोघांना थोडक्यात इव्हेंट मॅनेजरबद्दल सांगत ती ऑफिसला निघाली. गाडीत बसल्यावर सर्वप्रथम नंबर डायल केला गेला, अर्थात त्यांचाच. बोलिये जी. जणू वाटच पाहत होते तिच्या कॉलची. त्यांचं अचानक मधाळ बोलणं ऐकून किंचित गडबडली. जिया नाहीये ना? घाबरतच विचारलं. नाही, जस्ट ड्रॉप केलं शाळेत. तिच्याशी बोलायचं होतं का? मुद्दाम खट्याळपणे विचारत होते. नाही, बोलायचं तुमच्याशीच होतं, पण काय बोलू? तुम्हीच ठरवत आहात की सर्व. मेड इन हेवनबद्दल मला काल का नाही सांगितलं? लाडीक तक्रार केलीच. नो, मी काहीही फायनल केलेलं नाही. I told them if you are okay then only we will proceed and I feel they will manage nicely. आई, बाबा, मॉम, डॅड, प्रकाश सर आणि निशा मॅम सगळ्यांचंच टेन्शन कमी होईल. हो, जाणवलं मला ते. मी ओके सांगितलं आहे. सॅटर्डे फर्स्ट मीटिंग करू म्हणाले. That's good. तुम्ही अँड रिधिमा डिस्कस करून फायनल करा. तुम्ही, तुमचं ओपिनियनही हवंच ना? जो आपकी पसंद वही हमारी पसंद. हळुवार आवाजात सांगणं आणि मग ठीक आहे म्हणत कॉल संपला. सर्वांच्या धावपळीवर त्याने एकच नाममात्र उपाय शोधलेला. असंही सर्व काही व्यवस्थित, शिस्तीत आणि प्लॅनिंगनुसारच असावे असा त्याचा आग्रह. ऑफिसचे महत्त्वाचे काम सोडून लग्नाच्या अरेंजमेंटमध्ये तिने गुंतू नये आणि मग जी टीम ज्या कामात एक्सपर्ट आहे त्यांना ते काम सोपवावे हा त्याचा नियम. त्याच्या एका फोन कॉलवर सज्ज मेड इन हेवनची टीम.
सकाळपासूनच मेघाच्या व्हॉट्सॲपवर साड्या, दागिने आणि डेकोरेशनचे शंभरच्या वर फोटो आदळलेले. महाराष्ट्रीयन पद्धतीचे लग्न. रिधिमाचा उत्साह ओसंडून वाहत होता. पहिल्यांदाच काहीतरी नवीन. पंजाबी लग्न अटेंड करून कंटाळलेली रिधिमा भाई भाभीचे हे अनोखे लग्न अरेंज करण्यास सज्ज. मेघा मात्र दिवसभर व्यस्त होती. नवीन टाईमलाईन्सनुसार वाढलेली कामं भरभर संपवणं गरजेचं होतं. रिधिमाच्या मेसेजना छान, ओके, मस्त हे अधूनमधून रिप्लाय देत होती. सात वाजता कारमध्ये बसताच रिधिमा दिदींना फोन लावलाच. उत्साही हाकेसोबतच फोटो पाहिले का हा पहिला प्रश्न. दीदी, किती डिफरंट टाईप्स आहेत ना साडी ड्रेप करायचे? फोटो आठवत तिचं बोलणं. येस मेघा, आपण सगळे ऑल गर्ल्स हे नावारी साडी घालायची. दीदींची शॉपिंग लिस्ट तयार होत होती. दीदी, ती नऊवारी आहे, नाईन यार्ड्स. हलकसं हसतच समजावलं तिने. हां, तेच तेच, मी इकडे ऑल कझिन्सना सांगून टाकलं, dress code final for girls. अरे वा, सगळ्यांना चालणार का पण? मेघाला किंचित आश्चर्यच. हां, आपण सांगायचं, घालायची तर घालतील, let them decide. बरं, मीही माझ्या कझिन्सना सांगते. मेघा, मी आणि श्वेता तर घालणारच तुझ्याबरोबर. You know we can get it stitched. मी डिझायनरला विचारलं, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही. तुला समजलं? ही शेवटची काही वाक्य अगदी खुसफुस केल्यागत सांगितली आणि मग स्वतःशीच हसली मोठ्याने. बरं चालेल. मेघा, भाई का ड्रेस डिझाईन हाऊज it? दीदींची प्रचंड उत्सुकता. दीदी, तुम्हाला वाटतं तुमचे भाई हा असा ड्रेस घालायला रेडी होतील? I doubt. अरे मेघा, कितना रॉयल लगेगा भाई उस ड्रेस में. हो, पण त्यांना तयार कसं करायचं? देख, तुम्हारा बीवी वाला मस्का फिफ्टी परसेंट और मेरा बहन वाला मस्का फिफ्टी परसेंट, और कुछ नहीं हुआ तो इमोशनल ब्लैकमेल करेंगे, थोड़ा रोना धोना, डोंट वरी, वो मान जाएगा. दीदींचं बिनधास्तपणे बोलणं आणि इकडे ही खळखळून हसलीच. मधुरा वहिनी आज येईल, श्वेता गुरुवारी येईल शुक्रवारच्या बोर्ड मीटिंगसाठी, आणि मग सगळ्यांच्याच सोयीने बायकांची खरेदी शनिवारच्या दिवशी पूर्ण करायचीच, यावर दोघींनीही शिक्कामोर्तब केलं. मामी आणि अर्जुन येणार आहे, मला उठव नक्की. मम्माला दहाव्यांदा सूचना देऊनच आर्या झोपलेली. आई बाबांनाही थोडा आराम करा असे सांगत मेघा रूममध्ये परतलेली. मध्यरात्रीनंतर लँड होणारे मधुरा वहिनीचे फ्लाईट. एअरपोर्टला जायला आरामात बारा नंतर निघू असे ठरवलेले. सव्वा अकरा वाजताच साहेबांचा phone. So ready to go?
खेळकर प्रश्न. कुठे जायचंय? हिने पुन्हा घड्याळ नीट पाहिले. मधुरा भाभी अँड अर्जुन आ रहे ना, एअरपोर्ट नहीं जाना, गेट रेडी क्विक. त्याची शांतपणे ऑर्डर. अहो, मी जाणार आहे पण साडेबाराला. और आपको लगता है हम आपको रात को एक बजे एअरपोर्ट अकेले जाने देंगे? अहो, मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते, जंगलात जात नाहीये मी. म्हणे रात को एक बजे. रागावतानाही त्याची नक्कल केलीच. इतना गुस्सा मत कीजिए, भाभी जी को लेने साथ में चलते हैं. साथ में? कुठे आहात तुम्ही? On the way to Zircon. You have fifteen minutes, get ready. अहो, पण एवढ्या लवकर जाऊन काय आपल्याला एअरपोर्ट झाडायचं आहे का? फ्लाईट एक वाजता लँड होणार आहे. मेघा, मुंबई एअरपोर्टला सुंदर ठेवण्यासाठी स्पेशल क्लिनिंग स्टाफ आहे. सुप्रीम सी एफ ओची त्यांना गरज नाही. हमें तो बस आपके साथ कुछ लम्हे बिताने हैं, कुछ बातें करनी है. अगर आप इजाज़त दे, बस इतनी छोटी सी ख्वाहिश है. देवा, मी काय करू तुमचं? अहो, पण बाबांना विचारावं लागेल ना, असं रात्री. मी सांगितलं बाबांना, he said okay. काय? कधी? मेघा, सारी बातें फोन पर ही करनी है क्या? I am driving. You wasted three minutes, now you have only twelve minutes. Please get ready quick. त्याने कॉल कट केला अन ही अजूनही त्याच्या आवाजाच्या धुंदीतच. मग आठवले, ट्वेल्व मिनिट्स ओनली. त्याला भेटायच्या आनंदातच बेडवरून टुणकन उडी मारलीच. राजीव, कसले भन्नाट प्लॅन्स करत आहात. एंगेजमेंट ते लग्न जेमतेम तीन वीकेंड्स मिळणार, तेही खरेदी आणि लग्नाच्या तयारीत जाणार, नाहीतर फॅमिली मीटिंग्समध्ये. आणि मग आपण दोघांनी भेटायचं कधी, हो ना? वहिनी अर्जुनला रिसीव्ह करून लगेच कारमध्ये बसायचे या विचाराने स्पोर्ट्स ट्रॅक आणि टी शर्ट असा सुटसुटीत पोशाख ठरवलेला, पण आता तो कॅन्सल. त्याला भेटायचे आहे, कुछ खास उनके लिए. वॉर्डरोब उघडून शोधकार्य सुरू. काय बरे परिधान करावे? राजीव, या छोट्या छोट्या भेटी जमवणं चांगलं जमतंय तुम्हाला. कालची कॉफी भेट, आजची एअरपोर्ट भेट, त्या दिवशीची बेडरूम रिनोव्हेशन भेट आणि गुलाबजाम भेटही. पण राजीव, आज तुम्ही उशिरापर्यंत सुप्रीम हाऊसमध्येच होतात. कधी घरी पोहोचलात? जीवाला आराम नाहीच तुमच्या. लग्नानंतर तर कायमचीच सोबत आहे, तरीही तुमची ही मला भेटण्याची धडपड कधीकधी समजतच नाही मला. पण ह्या सर्व भेटी तितक्याच हव्या हव्याशा.
मुंबईच्या रिकाम्या गल्ल्यातून शांतपणे ड्राईव्ह करताना ओठांवर शीळ होती अन मनात तिला भेटायची ओढ. मेघा, हम जानते हैं कि शादी के बाद तो हमेशा का ही साथ होगा, पर पता नहीं क्यों आपसे ऐसे ही मिलना अच्छा लगता है और दिल बहाने ढूंढ ही लेता है. डार्लिंग बायको, इन्हीं मुलाकातों को हम बाद में याद करेंगे. त्याने गाडी झिरकॉनच्या मेन गेटमधून आत घेतली. तिने आवरून बाबांच्या रूमवर हलकेच टकटक केले. बाबा जागेच होते. आईची झोप लागलेली. बाबा, ते राजीव म्हणजे एअरपोर्टला तो घ्यायला येत आहे सांगेपर्यंत मोबाईलवर रिंग झालीच. खाली पोहोचले साहेब. जा, सांभाळून जा दोघे. राजीवला येताना वर घेऊन ये, असंच खालून जाऊ देऊ नकोस हां. पर्स सांभाळत घाईतच सँडल अडकवणाऱ्या तिच्याकडे पाहत हलकसं हसत होतेच बाबा. वेडाबाई, त्याला भेटायची हिची धावपळ आणि हिने रात्री एकटं एअरपोर्टवर जाऊ नये, मीही जातो सोबत अशी परवानगी मागताना अडखळणारा राजीव. दोघंही मजेशीर आहेत. एकमेकांना भेटायची ओढ आम्हा वडीलधाऱ्यांनाही समजते बरं. भरभरून जगा हे क्षण. मध्यरात्र, नीरव शांतता अन फोनवरच्या गप्पा हे आजपर्यंतचं समीकरण. पण आज पहिल्यांदाच अशी रात्री त्यांना भेटायला निघालेली. लिफ्टचे मजल्यांचे अंक कमी कमी होत लॉबी जसजशी जवळ येत होती, इथे हृदयाची धडधड हळूहळू वाढू लागलेली. झिरकॉन लॉबी बाहेर रात्री उशिरा तिला अन आर्याला सोडणे, घरी जाणे हेच नेहमी केलेलं. आज पहिल्यांदाच मध्यरात्री तिची अशी वाट पाहत गाडीत बसलेला, तिला भेटण्यास आतुर. पण तिला नक्की हे आवडलं आहे का? मनात शंकाही. लिफ्टच्या दिशेने पाहणारे किंचित अस्वस्थ डोळे हसलेच जेव्हा लिफ्टमधून बाहेर पडत मोकळे केस खांद्यावरून मागे सारत एक नाजूकसा कटाक्ष त्याच्याकडे टाकत तिने हसतच नजर झुकवली. Arjun wanted to meet me and then भाभीजींनाही भेटून होईल. वीकेंडपर्यंत का थांबायचं ना, सो म्हटलं आपणच रिसीव्ह करू बस. गाडीचं दार उघडत तिच्यासाठी कारणे द्या ही मोहीम. बरं, समजलं मला. हलकसं हसत तिने ओढणी पायावर घेतली. गाडीत वाजत होतं मोहम्मद रफीजींच्या आवाजातलं गाणं, खास तिच्यासाठी. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
मेघा, पोमोग्रॅनेट कलर ड्रेस, मोकळे केस, पिंक लिपस्टिक, रात को बारा बजे, ये सब भाभीजी के लिए या फिर? खुशीतच कार स्टार्ट केलीच. गाणं सुरू होतंच अन आता सोबत तोही गुणगुणत होता. ओ लाली फूल की मेहंदी लगा इन गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगा इन प्यारी आँखों में, सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. अन हे मेहबूब म्हणताना मुद्दाम तिच्या कानाजवळ झुकत गाणं. बावरून गाणंच बंद केलं तिने आणि त्यावरही त्याचं गडगडाटी हसणं. राजीव, पुन्हा रोमॅन्टिक भूताने झपाटलं तुम्हाला. आत्ताच हे हाल आहेत, लग्नानंतर काय करतील देवा. घरी कितीला आलात? विषय बदलतच तिचा प्रश्न. त्याच्या हलक्या चेक्सचा व्हाईट फॉर्मल शर्ट अँड ट्राउझरकडे पाहत असेही उत्तर मिळालेलं. थोडंसं लेट. तिच्या डोळ्यातली काळजी जाणवलेली. Don't worry, dinner केलं आहे, बट डिनरनंतर एक कॉल होता यू एस ऑफिसचा, सो कुडंट चेंज. कसनुसं हसत दिलेलं उत्तर. अहो पण मग ही दगदग, आराम करायचा ना? Enough Megha, I am fine. बोलो, कहाँ चले? मोकळ्या रस्त्यावर गाडीचा वेग किंचित वाढलाच. एअरपोर्ट, अजून कुठे? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य. झाडू लगाना है? तिचाच प्रश्न तिला अन ओठांवर खट्याळ हसू. बस हां, मी असंच बोलले. लटक्या रागाची हलकीशी चापट मिळालीच. चलिए, आज हमारी स्पेशल जगह चलते हैं. उत्साहात शीळ आलीच त्याच्या ओठी. तुम्हाला ड्रायव्हिंग खूप आवडतं ना? स्टिअरिंग व्हील हातात असलं की त्याच्या चेहऱ्यावरचा तो आगळा वेगळा आनंद अनेकदा टिपलेला तिने. येस, बट रोज ऑफिसला जाता येताना तर पॉसिबल नसतं. कॉल्स सुरू असतात ना, लॅपटॉपवर काम, कांट हेल्प it. रोजच्या धकाधकीत आवडीचं काम न करता येण्याचा एक उसासा. हम्म, म्हणून वीकेंड्सना हट्टाने ड्राईव्ह करता हो ना? न्याहाळत होती कौतुकाने त्याला. येस, बट मुंबई रोड्सवर ड्राईव्ह करणं bit boring, so much of traffic, गाडी चलती कम है, रुकती ज़्यादा है. उजवीकडच्या मेट्रोच्या कामाकडे अन भल्या मोठ्या खड्ड्यांकडे इशारा केलाच त्याने. तीही हताश हसलीच. रोज याच डबक्यातून अपडाऊन करतच तर ऑफिसला पोहोचतो.
लाँग ड्राईव्हला जायचं, out of Mumbai, towards Lonavala. तिकडे मज्जा येते ड्रायव्हिंगची. आपल्याच धुंदीत तो पोहोचलेला त्या मोकळ्या रस्त्यांवर. सुसाट धावणारी कार. कधी जायचं? पावसाळ्यात तर खूपच सुंदर हिरवगार असतं चोहीकडे, धबधबे पण पाहायला मिळतील. लकाकणाऱ्या डोळ्यांनी तिचं उत्साहात विचारणं अन त्याने चमकून पाहिलंच. किंचित भुवयाही उडवल्या गेल्याच. मेघा, क्या बात, लाँग ड्राईव्हचं प्लॅनिंग? नाही म्हणजे जिया आर्यालाही तुम्ही प्रॉमिस केलेलं ना मान्सून पिकनिकचं, ते आठवलं मला. आता तर परीक्षाही झाल्या दोघींच्या, मग टेन्शन नाही. मुलींना आवडेल ना पावसात खेळायला, धबधब्यात भिजायला. कबीर, काव्या, दीदी, जिजाजी सर्वजण जाऊया एकत्र, मजा येईल. स्वतःच्याच अधीरपणावर ओशाळून आता ती कारणे देत होती अन मिश्किल हसत त्याच्या कपाळाला आठ्या वाढत होत्या. मेघा, हम दोनों के स्पेशल लॉन्ग ड्राइव को आपने फैमिली पिकनिक बना दिया. God please save me. जाऊया, सगळ्यांना घेऊन जाऊया. आई, बाबा, मम्मीजी, पापाजी, मिलिंद भाई, मधुरा भाभी, अर्जुन, श्वेता, अभिमन्यू, प्रिया, प्रदीप, प्रकाश सर, निशा मॅम, राधाताई, भारती दीदी, मनोज, धीरज. अजून पण कोण येणार असेल तर विचारून ठेवा. We will book a big bus, Volvo. चिडचिड झालीच त्याची, होणारच होती. ती मात्र ओठ घट्ट करून हसू अडवत होती. राजीव, आपण दोघंही जाऊच हो. तुमच्यासोबत असायला आम्हालाही आवडतं, पण आधी लग्न तर होऊ दे, मग बघाच आम्ही हट्ट करणार आणि तुम्ही ते पुरवणार. अरे वा, तुम्हाला वोल्वो पण ड्राईव्ह करता येते? नटखट डोळ्यांनी छेडलेच त्याला मुद्दाम. Get down. चिडका कडक आवाज. अन आता लक्ष बाहेर गेले. बारा वाजलेले. कार थांबलेली. ओळखीची जागा, तीच लॉबी, तेच व्हॅले पार्किंग, तीच भव्य इमारत, तोच झगमगाट, हॉटेल स्टार सहारा. अन आता तिला झालेला उलगडा, आपली स्पेशल जागा. अहो, पण आपलं डिनर झालं आहे ना? फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये जाण्याचे दडपण, तेही त्याच्यासोबत. पुन्हा टाळाटाळ. इथे टी कॉफीही मिळते. त्याचंही तेवढंच शांत उत्तर. कॉफीच प्यायची होती तर मला सांगायचं ना, मी घरून बनवून फ्लास्कमध्ये आणली असती. गाडीत बसून प्यायलो असतो आपण. इथे उगाच एका कॉफीच्या कपचे सहाशे सातशे रुपये तरी बिल करतील. त्या दिवशी जुहूच्या क्लबमध्ये पण चारशे रुपये चार्ज केले. काही अर्थ आहे का याला? तिचं पोट तिडकीने समजावणं. मध्यरात्री आपल्या भावी पत्नीसोबत एक छोटीशी कॉफी डेट प्लॅन करणाऱ्या रोमॅन्टिक राजीव सोबत होती. वायफळ खर्च करणारी, पैन पैचा खर्च नोंद करणारी एक हिशोबी पत्नी मेघा. कपाळावर बोटं घासत तिच्याकडे पाहत मंद हसलाच.
ये एक ही युनिक पीस है जो मुझे मिला है. फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये जायला वाईफ नेहमी हजबंडजवळ हट्ट करतात और ये एक मेरी मेघा है. इथे येऊन आता घराच्या बजेटवर कसा इफेक्ट होणार हे मला ऐकावं लागणार आहे. असे का हसत आहात? विचारलंच नाक मुरडत. आपके हाथ की स्पेशल कॉफ़ी हम लॉन्ग ड्राइव में पियेंगे, बस हम और आप, समझे? तिच्याजवळ झुकत आधी काहीसं कडक बोलत नंतर हळूच डोळे मिचकावणं.